नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. ज्या भाजीला पाहून सर्वच जण नाक मुरडतात त्याच भाजीपासून आज मी पौष्टिक आणि खमंग खुसखुशीत nashta बनवते. अरे रे, थांबा थांबा, काय झालं? दुधी पाहून तोंड वाकडं झालं का? तर दुधीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या दुधी भोपळ्यापासून चविष्ट आणि खमंग खुसखुशीत पदार्थ तुम्ही देखील बनवू शकता. तर त्यासाठी सर्वात अगोदर एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आणि नंतर यामध्ये थोड्याशा प्रमाणात मीठ टाकून यामध्ये पाणी न टाकता आपल्याला याचं फक्त कोरडं असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर हे तुम्ही खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकता. आणि नंतर इथे मी वजनी 3 पावशर एवढा हा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता दुधी भोपळ्याचं घरात नाव जरी काढलं तर प्रत्येकजण नाक मुरडतात. आता दुधी भोपळा निवडताना आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. जेव्हा आपण दुधी भोपळा निवडतो त्यावेळेस काय करायचं आहे, हा दुधी भोपळा थोडासा नखाने दाबून पाहायचा. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण दुधी भोपळा विकत घेतो पण आतून तो थोडासा कडू निघतो. असा भोपळा आरोग्यासाठी चांगला नसतो. आणि कधीही दुधी भोपळा घेताना त्याचा रंग हलकासा फिकट हिरवा असावा आणि शक्यतो या दुधी भोपळ्यावर डाग पडलेले नसावेत. भोपळा निवडताना त्याचा आकार देखील खूप मोठा किंवा लहान देखील नसावा आणि जास्त वजनी असलेला देखील दुधी घ्यायचं नाही, कारण यामध्ये काय असतं, बिया असतात किंवा त्या थोड्याशा प्रमाणात पिकलेल्या असतात, त्यामुळे हा भोपळा कडू लागू शकतो. तर इथे मी वजनी 3 पावशर इथे हा भोपळा घेतलेला आहे. हा सर्वच भोपळा इथे मी वापरणार नाही, त्यासाठी इथे मी मधोमध हा भोपळा कट करून घेतलेला आहे आणि अर्धाच इथे मी भोपळा वापरणार आहे. आता किसणीच्या सहाय्याने हा भोपळा किसून घ्यायचा आहे. ज्या साईडने छोटे छोटे होल आहेत त्या साईडने हा भोपळा मी किसून घेत आहे. आता दुधी भोपळा कितीही पौष्टिक असला तरी तो सगळ्यांनाच आवडतो असं नाही. लहान मुलेच काय पण बऱ्याचदा मोठी माणसे देखील दुधी भोपळ्याची भाजी ताटात बघून नाक मुरडतात. आणि ही भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या दुधी भोपळ्यापासून चविष्ट, खमंग व खुसखुशीत पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि मुलांना डब्यात देण्यासाठी हा एकदम उत्तम असा पदार्थ आहे. आणि भोपळ्याची भाजी आवडत नसेल तरी भोपळ्याचे थोडे वेगळे आणि चविष्ट असे पदार्थ केल्यावर भोपळा घरात आवडीनं खाल्ला जातो आणि यामुळे भोपळा ही पोटात जाईल आणि वेगळा पदार्थ केल्यास घरातील सगळे देखील खुश होतील. आता तुम्ही पाहू शकता, जेवढा मी भोपळा घेतलेला होता तो पूर्णतः किसून झालेला आहे आणि हा किसून झाल्यानंतर यामध्ये मी स्वच्छ पाणी टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे, जो भोपळ्याचा किस आहे ना तो या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. हा भोपळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हाताच्या सहाय्याने हा भोपळ्याचा किस पिळून काढायचा, जेणेकरून काय होईल, याच्यातलं पाणी वेगळं होईल. आता अशाच प्रकारे हा भोपळ्याचा किस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातलं पूर्णपणे पाणी बाहेर निघून जाईल. मी जो दुधी भोपळ्यापासून पदार्थ बनवतेय तो अगदी खुसखुशीत बनतो आणि अगदी लहान मुलापासून मोठ्यांना देखील तो आवडतो आणि सहजासहजी 3 ते 4 दिवस हा पदार्थ टिकतो आणि मुलांना देखील तुम्ही हा डब्याला देऊ शकता. आता अशाच प्रकारे हा सर्व भोपळ्याचा किस हाताने पिळून घ्यायचा आहे.
सर्व भोपळ्याचा किस पिळून झाल्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये मी हा किस टाकून दिलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले आणि काही पीठ यामध्ये ॲड करायचे आहेत. तर सर्वात अगोदर यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. तर सर्वात अगोदर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि सारख्या चमच्याने 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे. सोबतच अर्धा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे आणि यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता लक्षात ठेवा, आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं त्यामध्ये देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे इथे मी थोड्याशाच प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. आता सारख्याच वाटीने इथे मी 3 प्रकारची पीठ घेतलेले आहेत. सर्वात अगोदर 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आणि नंतर आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ते देखील यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील इथे ॲड करू शकता. आता यामध्ये पाणी न टाकता हे सर्व जिन्नस मी एकत्र करून घेणार आहे. आता दुधी भोपळ्यामध्ये जेवढ्या पाण्याचा अंश होता तेवढ्याच पाण्यामध्ये हे सर्व पीठ मी मळून घेतलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं मला इथे पाणी लागलेलं नाही. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे दुधी भोपळ्याचा वापर जास्त करू शकता. आता त्याच्याच अंदाजानुसार पिठाचं प्रमाण देखील जास्तच घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा मी अर्धा पळीभर तेल पिठावरती टाकून हे पीठ साधारण 1 मिनिटासाठी मऊ होईपर्यंत मस्त असं मळून घेणार आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर या दुधी भोपळ्याच्या मस्तपैकी आपल्याला दशम्या इथे तयार करून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही याला paratha देखील म्हणू शकता बरं का, आणि यामध्ये तुम्ही पांढऱ्या तिळाचा देखील इथे वापर करू शकता. आता साधारण मध्यम आकाराचा गोळा घेऊन एक छोट्या आकाराची पोळी इथे लाटून घ्यायची आहे. आणि मध्यम आकाराची ही dashmi लाटून झाल्यानंतर गरम तव्यावर मस्त अशी भाजून घ्यायची आहे आणि टाकल्यानंतर वरून आणि साईडने तेल सोडायचं आहे आणि मस्तपैकी सोनेरी रंगावर आणि मध्यम आचेवर मस्त ही dashmi भाजून घ्यायची. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला dashmi किंवा paratha देखील नाव देऊ शकता. एकदम पारंपरिक ही रेसिपी आहे. आणि सारख्याच पद्धतीने सर्व एकाच आकाराच्या दशम्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एकीकडे तुम्ही पाहू शकता भाजत देखील आहे आणि लाटत देखील आहे. एकदम खमंग आणि पौष्टिक ही रेसिपी आहे. अगदी मुलांना तुम्ही जरी दिली तरी मुलं देखील ही ओळखू शकणार नाहीत की दुधी भोपळ्यापासून बनलेली आहे. सहजतेनं त्यामुळे मुलांच्या पोटात देखील जाते आणि मुलांना कळत देखील नाही. तर पहा, मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर भाजल्यानंतर दुसरी dashmi देखील सारख्याच पद्धतीने मी भाजून घेणार आहे. दशम्या खूपच खुसखुशीत खमंग अशा बनतात आणि बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही. कमीत कमी वेळेमध्ये पौष्टिक हा पदार्थ बनवून तयार होतो आणि शिवाय तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता. सारख्याच पद्धतीने सारख्याच आकाराच्या बनवून आणि सारख्याच रंगावर या मस्त अशा दशम्या भाजून घ्यायच्या. आणि या दुधी भोपळ्याच्या दशम्या देखील खायला एकच नंबर लागतात. तर पहा, इथे आपल्या दशम्या तयार झालेल्या आहेत. आता या दशम्या तुम्ही लोणच्यासोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा ठेशासोबत किंवा अगदी शेंगदाण्याच्या चटणीसोबत देखील सर्व करू शकता किंवा नुसत्याच देखील खाल्ल्या तरी एकदम भारी लागतात.
आजची ही पौष्टिक रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.